तुम्ही लावता का शेतामध्ये तुमच्या रोजंदारीने बाहेरचे लोक?
घरी करतो आम्ही स्वतः नवरा बायको. माणूस लावित नाही मी रोजानं. भागत नाही तरी पण भागत नाही. मी खरं बोलतो मी. आम्ही दोघं नवरा शेतात करतो, तुम्हाला सांगतो. मजूर लावित नाही मी कधीच.
किती एकर क्षेत्र आहे तुम्हाला?
साडेपाच एकर आहे.
बर.
हो.
साडेपाच एकर क्षेत्र तुम्ही अं, तुमचं वय किती आहे?
सत्तर आहे.
बर.
हो.
तुम्ही आता देखील शेती करताय आणि तुम्ही दोघं शेती करताय.
होय होय, ठीक आहे. आता शेतात निघालो आता.
हा.
हो.
रोजंदारी परवडत नाही म्हणून तुम्ही स्वतः शेती करताय.
ते स्वतः स्वतःच करतो मी. होय हो.
बघा, सत्तर वय आहे, त्यांना मजूर लावणं परवडत नाही. साडेपाच एकर शेती आहे, परंतु स्वतः म्हणजे यांचं सत्तर वय आहे तर यांच्या मंडळी साधारणतः पासष्ट वय असेल.
घरीच करतो मी, रात्र दिवस तुम्हाला सांगतो.
हे दोघं जण मिळून शेती करतात आणि कोणत्याही प्रकारचा मजूर लावत नाही. त्याचं कारण असं आहे की जो शेतामध्ये अं, माल लावलेला आहे किंवा जे काय बी बियाणं लावून जे त्यांनी उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करतात त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची परवड्याची भाषा येतच नाही. त्याच्यामध्ये सगळा तोट्या धंदा जातो. त्याच्यामुळे ते स्वतः शेती करतात. एवढं वय असून देखील ते दररोज शेतामध्ये जाऊन स्वतःची शेती स्वतः करतात.
हा, करतो करतो. होय. सकाळ संध्याकाळी माझी बारा किलोमीटर निघा जाणं येणं तुम्हाला सांगतो.
हा.
हो. आणि दिवसभर काम पुन्हा.
बर.
हो.
कांदा केला का तुम्ही? कांदा झाला का तुमचा?
काय आता काय झालेलं नाही तर काय सर काय पेंट काढण्याचं भाव आले तर तुझा भाव नाही.
हा.
काय राहत नाही शेतकऱ्याला काय फरक होय.
शेतामध्ये काय लावलंय तुम्ही आता?
आता काय ज्वारी आहे, गहू, हरभरा असलाय आता.
बर.
कांदा नाही.
बर.
कांदा नाही तर हो, ज्वारी, गहू, हरभराच आहे आता.
तुमच्या मनासारखं उत्पन्न येतंय का शेतामधून तुम्हाला?
कुठला येत नाही, येत नाही, येत नाही.
हा.
मनासारखं येत नाही.
हम्म.
हो. खरं सांगायला काय तुम्हाला.
हम्म.
हो.